आणि दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी झुरे झू आई बापाला आनंद झाला बाराशाचा बाई थाटयो केला आणि आत्या बाईला लवकर बला झुबाळा झुरे झु आत्या बाईला लवकर बला झुरे झू आत्या लय मोठा मानन फुलाचे गजरे ग लाविले छान आत्या लय मोठा मानन वेनिला गजरे लाविले छान आणि तान्या बाळाचे फुकाना कान झुबाळाु रे जू तान्या बाळाचे फुकाना कान रे झू मावशीला बाई निरूप द्या लाग ग बाई शिला निरूप द्याला आणि बाळाच्या वारशाला लवकर चला झुवाळा जु रे झू बाळाच्या वारशाला लवकर चला झुबाळाजू रे झू मावशीला लाग आनंद लईन ला मावशीला लाग आनंद लई ला ती सोनर दादाला करीती घाई ती सोनर दादाला करीती घाई आणि हौशी चलेन द्या का का ता काही झुवाळा झुरे जू हौशी चले द्या ता काही झुवाळा झुरे झू सोनार दादाला भूषण आलन सोन्याचं लाकीट हातात दिलं सोनर दादाला शल ग सोन्याचं लाकीट हातात दिलं आणि पैसे भरा भराधी मकरोलुबाळा झु झुरे झू पैशे भराधी झुबाळा झुरे झू लाकीट घेऊन मावशी आली बाई लाकीट घेऊन मावशी आली बाराशाची इथ तयारी झाली बाराशाची इथ तयारी केली पण आत्या बैमानात बारीक झाली झुबाळा जु जुरे झू जु। आत्या बैमानात बारीक झाली जुवाळाजू जु झू जु। आत्या म्हणी मी परत जाते आत्या म्हणी मी परत जाते सोनर दादाला आडर देते, सोनर दादाला आडर दे येते अनि बाुवाला जु बाळा लांगठ्या घेऊन येते जु रे जु आत्या म्हणी मी कशात कमी आत्या म्हणी मी कशात कमी आणि दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी जुरे जु झू जु। दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी जुरे जु झू जु। मामी म्हणी मी उगच आले ना मामाच्या कानात हाळूस बोले इथं सोन्याचे डागीने साऱ्या ना केले झू बाळाजू रे झू सव्वासनीचा जमला बाई मेळन पाळण्यात टाकील तानग बाळ सवासनीचा बाई मेळन पाळण्यात टाकील तानग बाळ तान्या बाळाला लोटीला झोका बाई तान्या बाळाला लोटीला झोका आणि हार्दिक म्हणून बाळाला हाका हा का झू हार्दिक म्हणून बाळाला महाराग हाका का आजू बाळाजू रेजू आजूबाजीच आनंद म्हण ग आजूबाजीच आनंद म्हण अन काकू वाटी ती साखर पान ग काकू वाटी ती साखर पान आणि वेणिला गजरे लाविले छान झुबाळाजूरे झू गजरे गुफाया गाईन बाई आली गजरे गुफाया माझी इन बाई आली आणि पाळण्याची म्या जोडणी केली झुबाळा झुबाळाजुरे झू ಜೋಡನಿ ಮ್ಯಾ ಜೋಡಣಾಳಾ ಜೂ ರೇಜೂ